माढा तालुक्यामधील कुर्डू येथील अवैध उत्खनन केल्याचा अहवाल माढा तहसीलदारांनी जिल्हाधिकारी सोलापूर यांना सादर केलाय. हा मुरुम Dadarao Mane यांच्या मालकीच्या शेतामधून उत्खनन केलेला आहे. उत्खनन केलेला मुरुम शिराळा, कुर्डू, अंबड या पाणंद रस्त्याच्या कामासाठी वापरलेला आहे. याबाबतचा आदेश कुठलीही मुदत त्याला दिलेली नव्हती. मुरुम उत्खनन केल्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे. त्यामुळे कुर्डू गावातील मुरुम उत्खनन हे अवैधरित्या असल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान या प्रकरणी गावाला वेठीस धरू नका अशी प्रतिक्रिया जयकुमार गोरे यांनी दिली आहे.
त्यामुळे गाव बंद ठेवून प्रश्न सुटणारे नाहीत. ज्या गोष्टी घडल्या या पुन्हा घडल्या नाही पाहिजेत. आणि हे तस्करीचा जो विषय आहे, हे वाळू असेल, अगदी मुरुम असेल, असं कुठल्याही पद्धतीनं कुणी कसलंही प्रेशर आणलं तरी याच्यावरली कारवाई थांबणार नाही. जी कारवाई झालेली आहे ती योग्य अयोग्य त्याची चौकशी होईल. त्या ठिकाणी ज्या घटना घडल्या योग्य अयोग्य होत्या याची चौकशी होईल. परंतु या याच्या पाठीमागं वाळू तस्करी, मुरुम तस्करी आणि कुठलंही बेकायदेशीर उत्खनन हे या जिल्ह्यामध्ये चालू दिलं जाणार नाही. त्यासाठी शंभर टक्के अधिकाऱ्याच्या पाठीशी शासन राहील आणि कोणी कसलंही प्रेशर आणलं तरी त्याच्यावर कारवाई होईल.
दरम्यान या संदर्भामध्ये बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी, पाहुयात.
उपमुख्यमंत्री अजित पवार आणि I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्यामुळे चर्चेत आलेलं कुर्डू गाव हे आज सकाळपासून कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. अवैध मुरुम उत्खनना प्रकरणी कुर्डू गावातील ग्रामस्थांवर जे गुन्हे दाखल करण्यात आले ते गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे या मागणीसाठी खरं तर कुर्डू गाव हे पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेलं आहे. माढा तालुक्यातील एक सगळ्यात मोठं गाव म्हणून कुर्डू गावाकडे पाहिलं जातं आणि हेच गाव आता बंद ठेवून गावकरी रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहेत. दूध व्यवसायासाठी प्रसिद्ध असणारं माढा तालुक्यातलं कुर्डू गाव आज पूर्णपणे बंद असल्यामुळे दूध संकलन केंद्र देखील बंद करण्यात आलेली आहेत. अनेक ठिकाणी किटल्या घेऊन अनेक शेतकरी दूध घेण्यासाठी, दूध वाढण्यासाठी आलेत, मात्र कुठेतरी गाव बंद ठेवल्याने गावच्या एकीमुळे दूध संकलन केंद्रावर आणि दुधावर देखील मोठा परिणाम आज कुर्डू गावात झालेला दिसतोय. एकंदरीतच आज सकाळपासून संपूर्ण बाजारपेठ, संपूर्ण गाव हे बंद ठेवून गावात तणावाचं वातावरण असलेलं पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू मिसाळ, संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Kurdu, Pandharpur.